आज म्हणजे काल जी काय घोषणा केलेली आहे one nation one election, हे 2029 साली एकत्र निवडणुका घेतील. जे narendra modi आणि त्यांचं सरकार 4 राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकले नाही, बरं, मुंबई महानगरपालिकेसह 14 महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊ शकत नाही. जम्मू काश्मीर जैसे राज्य में सारख्या राज्यात 3-3 वर्ष निवडणुका घेऊ शकले नाही. मणिपूरला जे सरकार पळून जात आहे त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंडा आणावा, हे जरा आश्चर्यकारक आहे. लोकशाहीला हिंदुस्थान हा एक मोठा देश आहे, महान देश आहे, प्रचंड लोकसंख्या आहे, अनेक राज्य आहेत, त्या राज्यामध्ये विविधता आहे, भाषा आणि प्रांत वेगळे आहे, संस्कृती वेगळी आहे, हवामान प्रत्येक राज्यातलं बदलत असतं. घटनाकारांनी, हिंदुस्थानच्या संविधानकारांनी, आम्ही जे म्हणतो ना संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे, संविधान बदलण्याचा म्हणजे संविधानामध्ये जे काही मार्गदर्शक तत्व आहेत ती बदललीच जात आहेत. लोकसभा निवडणुका, राज्यसभा निवडणुका, राज्याच्या निवडणुका त्यांना यासाठी एकत्र घ्यायच्या आहेत, कारण EVMमध्ये किंवा यंत्रणेमुळे एकाच वेळेला निवडणुका जिंकायच्या, एकदाच EVM fit करून टाकायची. दुसरा असा आहे की आधी महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र, राज्यांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र. वन नेशन वन इलेक्शन हे लोकशाही विरोधी आहे. भविष्यामध्ये कदाचित नो इलेक्शन हा त्यांचा नारा असेल, त्याची सुरुवात आहे. आज वन नेशन वन इलेक्शन, भविष्यात हा देशच राहणार नाही, नो इलेक्शन नो नेशन हे सुद्धा हे करू शकतात, त्याची तयारी आहे. आम्ही सगळे इंडिया आघाडीचे लोक एकत्र बसून याच्यावरती चर्चा करू. जेव्हा संसदेमध्ये हा प्रस्ताव येईल किंवा विधेयक येईल त्याच्या आधी आम्हाला चर्चा करावी लागेल. पण भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक पाऊल हे संविधानाला आव्हान देणार आहे. घटनाकारांनी, संविधानाच्या निर्मात्यांनी ज्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत त्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या होत्या.
आणि modi त्या संविधानावरच हल्ला करताना दिसत आहेत.
राऊतसाहेब, वन नेशन वन इलेक्शनच्या घोषणेमागे किंवा या संकल्पनेमागे देशात ज्या वारंवार निवडणुका होतात आणि त्यावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात, तर एकत्रित निवडणूक घेतल्यास हा खर्च कमी होऊ शकेल.
नाही, modi यांना अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं? modi यांना हे अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं? आणि modi हे किती कधी झाले अर्थपंडित? इतक्या वर्षामध्ये या निवडणुका झालेल्या आहेत आणि आमच्या पूर्वजांनी, घटनाकारांनी अत्यंत काळजीपूर्वक विचार करून घटनेमध्ये या तरतुदी केलेल्या आहेत. narendra modi यांनी नवीन संविधान, नवीन कायदा लिहू नये किंवा त्यांच्या लोकांनी, हा त्यांचा राजकीय स्वार्थ आहे. भारतीय जनता पक्ष भविष्यात राज्यात आणि लोकसभेत हरणार आहे हे नक्की झाल्यामुळे अशा प्रकारचे फंडे ते आणतायत.
राऊतसाहेब, थेट प्रश्न आहे, वन नेशन वन इलेक्शनला काँग्रेसने तर विरोध दर्शवलाय, ShivSena युबीटीची भूमिका काय आहे? विरोध आहे.
आमचाही विरोध आहे, कारण हे संविधान विरोधी आणि घटनाविरोधी आहे, देशाच्या एकात्मतेच्या विरोधी आहे, राष्ट्रीय एकात्मता ज्याला म्हणतो, भाषा, संस्कार, संस्कृतीच्या विरोधी आहे. मुळात हे देशाच्या विरोधीच कृत्य आहे. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत एकाच वेळेला, म्हणून जर तुम्ही हे फंडे करत असाल तर त्याचा देशाच्या दृष्टीने काही फायदा नाही. निवडणुकीमध्ये खर्च होतो, मग लूट थांबवा ना. देशात जी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लूट आणि दरोडेखोरी सुरू आहे ती आधी थांबवा. निवडणुका ही लूट नाही, निवडणुका ही लोकशाहीची गरज आहे. ज्या पद्धतीनं लाडक्या उद्योगपतींच्या माध्यमातून देशाची लूट सुरू आहे ती थांबवायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक टेंडरमध्ये घोटाळा आहे, शिंदे यांचं सरकार जो घोटाळा करत आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा आहे, तो थांबवा. महानगरपालिकांच्या निवडणुका यासाठी घेतल्या जात नाहीत कारण मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नागपूरसारख्या महानगरपालिकेत प्रशासकाच्या माध्यमातून लूट सुरू आहे, ही थांबवा. तुम्हाला निवडणुकीतला खर्च दिसतो आहे पण ही लूट दिसत नाही.
राऊतसाहेब, जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीत कालपासून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, पण असं कळतंय की काही जागांवर, विशेषतः मुंबईतल्या 6 ते 7 जागांवर सहमती होत नाही.
हा तुमच्याकडे आलेली माहिती, ही तुमच्याकडली माहिती ही चुकीची आहे. प्रत्येक जागेवर सहमती आहे. मीडियामध्ये आलेल्या बातम्या या अफवा आहेत, पेरलेल्या आहेत. महाविकास आघाडीतले तिन्ही घटक आणि आमचे इतर मित्रपक्ष आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतो की कोण जागा जिंकेल. आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही तर दुमत असू शकतं.
अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील, पण त्या फार नाही आहेत. ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपासंदर्भात एकमत जास्त आहे.
नाही, पण किती जागा अशा आहेत जिथे
नाही नाही, त्या कशाला तुम्हाला सांगायच्या, त्या बंद खोलीतल्या चर्चा आहेत. त्या मुळात मी असं म्हणतो की मतभेद हे नाहीच आहेत.
मुंबई,
जागा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढायची याच्यावर चर्चा होते.
पण मुंबईचं झालंय जागा वाटप पूर्ण असं म्हणून?
होईल ना, मुंबईत काय एवढं कठीण आहे? लोकसभेचं सुरळीत पार पडलं, सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव महाराष्ट्रात झाला. यावेळेला Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar या त्रिकुटाचा पराभव आम्ही करू, त्या दृष्टीने आमची पावलं आहेत.
राऊतसाहेब, जागा वाटप कधीपर्यंत पूर्ण होण्याची, म्हणजे या ज्या चर्चा सुरू आहेत, कारण असं म्हटलं जातं की 5 ऑक्टोबरपर्यंत आचारसंहिता लागू शकते,
बघा, आचारसंहिता लागण्याच्या आधी जागा वाटप पूर्ण झालेलं असेल. आमच्यासाठी जागा वाटप ही अडचण नाही. स्वतः माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरेजी असतील, नाना पटोलेजी किंवा त्यांच्यावरचे दिल्लीतलं हायकमांड आहे, हे प्रत्येकजण जागा वाटपामध्ये अत्यंत संयमानं आपल्या भूमिका बजावत आहेत.
पण सूत्र काय असेल? समसमान जागा वाटप की कोण मोठा भाऊ कोण लहान भाऊ?
नाही, सूत्र जेव्हा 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 जागा कोणाच्या वाट्याला किती येतात हे जाहीर होईल, ते काय लपून राहत आहे का? सूत्र कसलं आहे? जिंकेल त्याची जागा हे सूत्र आहे.
काही काही वृत्तपत्रांमध्ये अशी अशी बातमी आली आहे की 10 जागा कमी द्या पण मुख्यमंत्रीपद आम्हाला हवंय, असं आपल्या पक्षाचं भूमिका आहे.
तो one nation one election
म्हणजे काही जागा कमी महाविकास आघाडी
आता त्यांनी ज्यांनी ज्या बातम्या दिलेल्या आहेत ते आमच्याबरोबर बैठकीला होते का बसलेले? आ ते होते का आमच्याबरोबर कालच्या बैठकीला किंवा आधीच्या बैठकांना? तसं असेल तर मग ते मान्य करा, हो हो, हे बातम्या देणारे लोक आमच्याबरोबर बैठकीला बसले होते आणि आमची चर्चा त्यांनी ऐकली. हे चर्चेचे विषय नसतात, हे या पत्रकारांना बातमीदारांना कळलं पाहिजे. अशा चर्चा कधीच होत नाहीत राजकारणामध्ये अशा प्रकारच्या. उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री झालेले आहेत ही या राज्याची तेव्हाची गरज होती आणि महाविकास आघाडीची गरज होती, हे लक्षात घ्या.
राऊतसाहेब, हां
सर, क्या सर, हिंदी में सर, कैबिनेट मीटिंग में मंजूरी मिली है, कैसे देखते हो one nation one election?
देखिए, ये लोकतंत्र के खिलाफ ये निर्णय है. ये देश बहुत बड़ा है, महान है. देश की लोकसंख्या, पॉपुलेशन इतनी बड़ी है, इस देश में इतने प्रदेश और प्रांत और भाषा की विविधता है. तो ऐसे में ये जो निर्णय लिया है one nation one election, ये संविधान और लोकतंत्र को मान्य नहीं है, संविधान के खिलाफ है.
हम लोग जो बार बार बोलते हैं कि ये सरकार संविधान के खिलाफ काम कर रही है, डायरेक्टली नहीं होता है तो इनडायरेक्टली संविधान के खिलाफ काम कर रही है, संविधान तोड़ने की कोशिश करती है। हमारे संविधान के निर्माता ने ये जो स्ट्रक्चर बनाया है इस देश के चुनाव का, वो सही है, लेकिन अगला चुनाव modi हारने जा रहे हैं, लोकसभा राज्य के चुनाव, इसलिए अपने स्वार्थ के लिए ये सब कुछ वो कर रहे हैं। वन नेशन वन इलेक्शन का मतलब है तानाशाही, एक व्यक्ति की तानाशाही, वो जो कहेगा वही होगा। आज वन नेशन वन इलेक्शन है, इस प्रकार से चुनाव होगा तो नेशन भी नहीं रहेगा, तो नो नेशन नो इलेक्शन भी हो सकता है आने वाले दिनों में। अगर ये होता है तो देश के लिए, देश के संविधान के लिए, देश के लोकतंत्र के लिए ये एक खतरे की घंटा अभी से बजनी शुरू हो गई है।
नड्डा ने सर लेटर लिखा है खड़गे जी को, जिसमें उन्होंने मेंशन किया है कि कांग्रेस जो कि बड़ी पुरानी पार्टी है, वो अब कॉपी पेस्ट पार्टी बन गई है राजकुमार के दबाव में।
अच्छा, ये राजकुमार के दबाव में क्या बन गई है बोल रहे हैं?
Copy paste party.
Copy paste party बनी। तो आपकी पार्टी क्या है? आपकी पार्टी क्या है? आपकी अटल जी वाली पार्टी है या आडवाणी जी वाली पार्टी है? आप मुझे बताइए। श्यामा प्रसाद मुखर्जी वाली पार्टी है? कौन सी पार्टी आपकी है? आपकी पार्टी की हालत इतनी ख़राब है, आपकी पार्टी जैसे वन नेशन वन इलेक्शन ना, वन लीडर वन पार्टी, बस आपके पार्टी में दूसरा कोई नेता ही नहीं है। आपके जो राष्ट्रीय अध्यक्ष है उनको भी कोई कीमत नहीं है।
Sir, one nation one election को शरद पवार ने पाठिंबा दिया, सपोर्ट किया किस तरीके से?
ठीक है, हम एक साथ बात करेंगे, बात करेंगे। इंडिया ब्लॉक जो है उसमें बहुत सी पार्टियां हैं, हम समझ लेंगे। जब सामने आ जाएगा विधेयक, इस मामले में बिल आ जाएगा तो उसके ऊपर चर्चा करेंगे।
सीट शेयरिंग को लेकर सर क्या निर्णय अब तक सामने?
सीट शेयरिंग ठीक से हो रही है, हमारे में कोई मतभेद नहीं है, कोई गड़बड़ नहीं है, ठीक से चर्चा होती है, बैठकें चल रही है और जल्दी आपको क्या है, किसके पास कितनी सीटें हैं वो पता चल जाएगा।
तो लगातार राहुल गांधी को लेकर निशाना लगाया जा रहा है, अब अभद्र टिप्पणी की जा रही है राहुल गांधी को लेकर।
देखिए, ये भारतीय जनता पार्टी का संस्कार है। लीडर ऑफ अपोजिशन है इस देश का। अटल जी भी उस पद पर बैठे हैं, अटल बिहारी वाजपेयी उस पद पर बैठे हैं, लाल कृष्ण आडवाणी जी उस पद पर बैठे हैं, सुषमा स्वराज जी उस पद पर बैठे हैं। बड़े बड़े नेता इस देश के जिस पद पर बैठे हैं उस पद पर अब राहुल गांधी को जनता ने बिठाया है। अगर आप मानने को तैयार नहीं और बार बार एलओपी के बारे में, यानी लीडर ऑफ अपोजिशन के बारे में अभद्र भाषा का इस्तेमाल करेंगे, उससे आपकी विकृति भी है और आपकी संस्कृति भी दिखती है।